हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत झटपट असे खजुराचे लाडू. चला तर मग मी कशी बनवते ते बघूया खजुराचे लाडू. इथं खजूर घेतलेले, भाजलेले शेंगदाणे, काजू, बदाम, मनुके आणि इथं थोडीशी खसखस घेतलेली. कोणी कोणी याच्यामध्ये अक्रोड, पिस्ता बी टाकतं, पण माझ्याकडे नाही आता ते शिल्लक, मग मी एवढंच घेतलेलं आहे. चला तर मी आता खजुरातले बिया काढून घेते. खजुराच्या बिया काढून घेतले आहे. शेंगदाणे पण थोडेसे कुटून घेतले अर्धाले सगळे, आणि याची पण तुकडे करून घेतले काजूचे, बदामचे. तर चला आता कढई तापत ठेवलेली आहे आणि त्याच्यात चमचाभर तूप टाकते. हे मी बदाम भाजून घेते. आता तूप तापले आहे तर बदाम भाजून घेते, थोडेसे तुकडे केलेले आहे, थोडेसे घ्यायचे परतवून फक्त कमी गॅसवर. आता थोडेसे भाजले काजू बदाम, काजू टाकते. काजू पण थोडेसे घ्यायचे परतवून, कमी गॅसवरच परतवायचे हे पण. आता मनुके पण थोडेसे परतवून घ्यायचे याच्यातच. काजू बदाम परतले का याच्यातच मनुके पण घ्यायचे, आणि मनुके तुपात टाकले का थोडेसे फुलता मग. शेंगदाण्याचे टाकते तुकडे. शेंगदाणे पण टाकले, थोडेसे परतवून घेतले आणि हे बघा शेवटी खसखस टाक. झाले परतवून आपले, हे काढून घेते मी आता. हे बघा भाजलंय हे सगळं थोडं थोडं. आता हे काढून घेते आणि या कढईमध्ये खजूर टाक, थोडंसं अर्धा चमचा टाकलंय तूप, यात आता खजूर घेते. खजूर चांगले गरम झाले का मऊ होतं एकदम. आणि हे लाडू ना एकदम झटपट आणि सोपी रेसिपी याची. कोणी कोणी खोबरं पण टाकतं याच्यामध्ये, खोबऱ्याचा किस करून आणि खोबरं बी टाकतं, छान होता, पटकन होता.
माझा मोठा मुलगा ना कॉलेजला होता तेव्हा त्याच्या मित्रांनी का कोणतरी आणलेले होते लाडू खजुराचे. तर ते खजुराचा लाडू त्याने तिथं खाल्ला, त्याला खूप आवडला. मग त्यांनी एक लाडू घरी आणला आणि मला खायला दिला. मला म्हणे, मम्मी असा लाडू बनव म्हणे तू पण, छान झाले होते. त्याला राहायचा ना तर भरपूर वेळेस मग त्याला मी खजुराचे लाडू दिले होते करून. आता हे सुमितला त्या दिवशी खजूर आणले होते खायला, तर मग सुमित म्हणे, मम्मी मला असे खाण्यापेक्षा लाडूच बनव म्हणे. मग म्हटलं चला लाडू बनवून देऊ मग आता सुमितला. मग आता हे आज सुमितसाठी लाडू बनवते. लागले खजूर मेल्ट व्हायला. हे बघा, एकदम साधी सोपी रेसिपी ही. याला काही, या लाडूंना काही गूळ वगैरे लागत नाही, नुसतं खजुरालाच गोडवा राहतोय भरपूर, त्यामुळं मग याच्यातच होऊन जातं. आता हे झाले खजूर मॅश झाले पूर्ण, तर त्याच्यात आता हे तुकडे टाकून घेते मी. आणि एक हे बघा, असे कढईतच एकजीव करून घ्यायचे. हे बघा झालंय मिक्स. आता ताटात काढून घेते मी. थोडंसं थंड झालं का मग लाडू करते. हे बघा झालंय थोडंसं थंड. तर असं गावठी तूप आहे ना, साजूक तूप घ्यायचं हाताला लावून थोडंसं, आणि हे बघा असं करून घ्यायचं थोडंसं. आणि मग असं करायचं, छान गोल गोल होतो. हे बघा, हे बघा झाले माझे लाडू बनवून तयार. इतक्यात अर्धा तास सुद्धा लागला नाही बरं का हे लाडू बनवायला. इतकी झटपट रेसिपी ही. कसा झालाय सुमित लाडू?
मस्त झाला एकदम.
हा का? झाले माझे लाडू बनवून. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि नक्की तुम्हीही करून बघा, एकदम झटपट होणार आहे ही रेसिपी.